नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी, भाग 3 या पुस्तकातील माय इंग्लिश बुक 3 या विषयातील
Opposites, page number is 26.
Means 26 हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. Good day children, today we are going to learn the lesson opposites, means विरुद्ध. Read the word, then complete the sentences and copy them in your notebook. शब्द वाचा, शब्द वाचा, नंतर वाक्य पूर्ण करा. तुमच्या वहीत पाहून लिहा. There are some pictures, small and big. Big, small, मोठा, लहान. The elephant is big. हत्ती मोठा आहे. But the mouse is small. Tall, short, उंच, बुटका. The first tree is tall, but the other tree is short. Short means बुटका किंवा छोटा. आपण या ठिकाणी लिहिलेलं आहे. Now soft and hard. Soft means मऊ, हार्ड मीन्स कठीण. The pink chair is soft. गुलाबी खुर्ची मऊ आहे. But the brown chair is hard.
तपकिरी खुर्ची ही
कठीण आहे. Hot, cold. Hot means गरम, कोल्ड मीन्स थंड. Tea is hot. चहा गरम आहे. But ice cream is cold. Ice cream थंड आहे. Write here cold. Then clean and dirty. Clean means स्वच्छ, डर्टी मीन्स घाणेरडा. The red shoes are clean. लाल बूट स्वच्छ आहेत. But the blue shoes are dirty. पण निळे बूट घाणेरडे आहेत, म्हणजे मळलेले आहेत. Then wet and dry. Wet means ओला, ड्राय मीन्स सुकलेला किंवा वाळलेला. The blue shirt is wet. निळा शर्ट ओला आहे. But the yellow shirt is dry. पण पिवळा शर्ट हा सुकलेला आहे किंवा वाळलेला आहे. Rough, smooth. Rough means खडबडीत, स्मूथ मीन्स गुळगुळीत. The black rock is rough.
काळा दगड हा खडबडीत आहे. But the white stone is smooth. पण पांढरा दगड हा गुळगुळीत आहे. Young and old. Young means तरुण, ओल्ड मीन्स म्हातारा. Gaurav is young. गौरव हा तरुण आहे. But his grandfather is old. पण त्याचे आजोबा वयस्कर आहेत किंवा म्हातारे आहेत. Fat and thin. Fat means जाड, थिन मीन्स हडकुळा किंवा सडपातळ. The first cat is fat. पहिले मांजर जाड आहे. But the other cat is thin. दुसरे मांजर हडकुळे आहे किंवा सडपातळ आहे. Long and short. Long means लांब, शॉर्ट मीन्स आखूड. The pink pencil is long. गुलाबी पेन्सिल लांब आहे. But the blue pencil is short. पण निळी पेन्सिल ही आखूड आहे. Write here short. New, old. नवा, जुना. The red bag is new. लाल बॅग नवी आहे. But the brown bag is old. खाकी बॅग जुनी आहे. प्रेटी, अगली. सुंदर, कुरूप. प्रेटी मीन्स सुंदर, अगली मीन्स कुरूप. The pink mask is pretty. गुलाबी मुखवटा हा सुंदर आहे. But the green mask is ugly. हिरवा मुखवटा कुरूप आहे. Strong and weak. Strong means मजबूत, वीक मीन्स कमकुवत. The first man is strong. पहिला माणूस हा मजबूत आहे. But the other man is weak. दुसरा माणूस हा कमकुवत आहे. Write here weak. Now fast and slow. फास्टच्या opposite आहे स्लो. फास्ट मीन्स जलद, स्लो मीन्स मंद. The rabbit is fast. ससा हा जलद आहे. But the tortoise is slow. पण कासव हे मंद आहे. Understood, students?
Today we have learned opposite word.
Now question 2. Make more sentences using your own ideas. तुमच्या स्वतःच्या कल्पना वापरून अशी आणखी वाक्य तुम्ही बनवायचे अशा पद्धतीचे. समजलं बालमित्रांनो? आता पाहू हे मला येते. नंबर 1, आधीच्या आणि नवीन कविता म्हणता येतात.
येत असतील तर बरोबर अशी खूण करा.
इंग्रजीतील सोपी वाक्य लक्षात ठेवून परत सांगता येतात. G J K Q V W X Y Z ही अक्षरे कुठेही ओळखू येतात.
अशा पद्धतीने खूण करायचे तुम्ही. ए टू झेड सगळी इंग्रजी अक्षरे ओळखू येतात, ओळीने म्हणता येतात, लिहिता येतात. अशी खूण येत असतील तर करायची आहे. काही सोपे सोपे इंग्रजी शब्द वाचता येतात, समजतात, पाहून लिहिता येतात. अशी खूण करायची आहे येत असतील तर. येत नसतील तर चूक अशी खूण करायची आहे. सोपे इंग्रजी चित्रकोडे सोडवता येते. एखाद्या गोष्टीबद्दल स्वतःच्या मनाने 2-3 इंग्रजी शब्द सांगता येतात. येत असतील तर अशी खूण करा, नसेल तर चूक अशी खूण करा. पुस्तकात पाहून सर, गुरुजी, मॅडम, बाईंच्या पाठोपाठ वाचता येते, अशी खूण करा. समजलं बालमित्रांनो? आज आपण ऑपोजिट वर्ड अभ्यासले आहे, त्याचा तुम्ही सराव करायचा आहे. Understood students?